नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वाळवा तालुका वारकरी संघटना यांच्या वतीनं सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत यांचा सत्कार. वाळवा तालुका वारकरी संघटना व अखिल भारतीय ज्येष्ठ नागरिक संघटना चिकुर्डी यांच्या वतीनं कुरुळ पोलीस स्टेशनचे नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत व पोलीस उपनिरीक्षक यांचा सत्कार व जागतिक महिला दिनानिमित्त कुरुळ पोलीस स्टेशन येथे कार्यरत असणाऱ्या महिला कॉन्स्टेबल रुपाली भालकर, शारदा जाधव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना वाळवा तालुका वारकरी संघटनेचे अध्यक्ष प्रताप पाटील म्हणाले की,
पोलीस निरीक्षक सरनोबत साहेब यांनी नुकताच चार्ज घेतलेला आहे. त्यांचा वाळवा तालुका वारकरी संघटना आणि चिकुर्डे गावच्या ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीनं आम्ही स्वागत आणि सत्कार करत आहे. त्याचबरोबर कालच जागतिक महिला दिन झाला. या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आमच्या या पूर्व पोलीस स्टेशनला काम करणाऱ्या भगिनींचाही सत्कार या ठिकाणी आमच्या वाळवा तालुका वारकरी संघटनेच्या वतीने केलेला आहे. साहेब, तुमच्या हातून या ठिकाणी येणाऱ्या गोरगरीब जनतेला न्याय देण्यासाठी भगवान परमात्मा पांडुरंग देवा ज्योतिबानं तुम्हाला शक्ती द्यावी आणि तुमच्यापर्यंत येणाऱ्या गोरगरिबांच्या सर्वसामान्य जनतेचे कामं व्हावीत, यासाठी तुम्हाला आम्ही वाळवा तालुका वारकरी संघटनेच्या वतीने शुभेच्छा देतो.